आज आपण या व्हिडिओमध्ये P M J D Y म्हणजेच प्रधानमंत्री जनधन योजनेच्या सर्व खातेधारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. जसे की जनधन खातेधारकांना आता ओडी योजनेअंतर्गत अर्थात सुविधेअंतर्गत दहा हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. मात्र यासाठी अटी व नियम काय आहेत, जसे की वयोमर्यादा व इतर अटी याबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे पाहण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, P M J D Y म्हणजेच प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत देशातील सर्वसामान्य गरीब नागरिकांचे खाते शून्य रकमेसह म्हणजेच झिरो बॅलन्ससह बँका, पोस्ट ऑफिस, राष्ट्रीयकृत बँकांमध्ये दोन हजार चौदा पासूनच उघडण्यास सुरुवात केलेली आहे, ज्याद्वारे प्रत्येक व ग्रामीण भागापर्यंत बँकिंग सुविधा पोहोचण्याचा सरकारचा मानस होता. पंतप्रधान जनधन योजनेअंतर्गत उघडण्यात आलेल्या खात्यावर खातेधारकांना विविध सरकारी योजनांचा लाभ थेट डी बी टी द्वारे म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर द्वारे या जनधन बँक खात्यात जमा करण्यात येतो. तसेच या P M J D Y च्या लाभार्थी खातेदारांना अनेक सुविधा मिळतात. सगळ्यात खास आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जनधन खातेदारांच्या अकाउंटमध्ये जरी पैसे नसले तरी म्हणजे झिरो बॅलन्स असला तरी दहा हजार रुपये बँकेतून काढता येतात. देशातील नागरिकांना आर्थिक नफा देणारी ही योजना सगळ्यांच्याच फायद्याची आहे. तर चला सविस्तर जाणून घेऊयात नेमकी काय आहे ही सुविधा आणि कसा मिळवता येईल या सुविधेचा लाभ व या प्रधानमंत्री जनधन खात्याचे फायदे काय काय आहेत. तर चला पाहू. गॅस सबसिडीचे पैसे, शिष्यवृत्ती योजनांचे पैसे, वृद्धापकाळ पेन्शन योजनेचे पैसे, पीएम किसान सन्मान निधी योजनेचे, मातृत्व वंदन योजना व यासह इतर सर्वच सरकारी योजनांचा लाभ व पैसे सरकार या पंतप्रधान जनधन बँक खात्यातच जमा करते. यासोबतच हे जनधन खाते तुम्हाला इतर बँकिंग सुविधांसाठी देखील वापरता येईल. यासोबतच तुमच्या जनधन खात्यात शिल्लक नसली तरीही म्हणजे बँक अकाउंटमध्ये झिरो बॅलन्स असेल तरी पण दहा हजार रुपयापर्यंतच्या ओव्हरड्राफ्टची सुविधा उपलब्ध आहे. म्हणजे जनधन खातेदार दहा हजार रुपयापर्यंतची रक्कम काढू शकतील. मात्र महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सुविधेचा लाभ घेण्यासाठी काही अटी व शर्ती आहेत, त्यांचे पालन करणे जरुरी आहे. ही सुविधा अल्प मुदतीच्या कर्जासारखी आहे. पूर्वी ही रक्कम पाच हजार रुपये होती, मात्र केंद्र सरकारने ती आता दहा हजार रुपयापर्यंत वाढवली आहे. पंतप्रधान जनधन खात्यातील ओव्हरड्राफ्ट सुविधेचा लाभ मिळवण्यासाठी कमाल वयोमर्यादा म्हणजेच जनधन खातेदाराचे वय हे जास्तीत जास्त पासष्ट वर्ष असायला पाहिजे. त्यापेक्षा अधिक वयाच्या लाभार्थ्याला या योजनेचा लाभ घेता येणार नाही व या सुविधेचा लाभ घेण्यासाठी तुमचे जनधन खाते किमान कमीत कमी सहा महिने जुने असावे. सगळ्यात महत्वाचे म्हणजे या ओडी सुविधेचा लाभ घेण्यासाठी तुमचे बँक अकाउंट म्हणजे तुमचे बँक खाते आधार कार्डशी जोडणे म्हणजेच लिंक असणे अत्यंत गरजेचे आहे व तसेच खातेदाराला पहिल्या सहा महिन्यापर्यंत अकाउंटमध्ये बॅलन्स ठेवणे आवश्यक आहे आणि या दरम्यान ग्राहकांना बँकेत वेळोवेळी व्यवहार देखील करावा लागेल. म्हणजे तुमचे जनधन खाते मेंटेन करणे देखील आवश्यक आहे. तुम्ही हे व्यवहार म्हणजेच ट्रान्झॅक्शन डेबिट कार्ड अर्थात एटीएम कार्डद्वारे देखील करू शकता. या सर्व अटीची पूर्तता न केल्यास म्हणजे तसे नसल्यास फक्त दोन हजार रुपयापर्यंतचीच ओव्हरड्राफ्ट सुविधा जनधन खातेदारांसाठी उपलब्ध आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.